हॅलो हा फिरस ना हो झाला का आराम आराम हो नाही मग कोण बोलता आपण आग मॅडम बोलते कले ना ना? मी कलेक्टर ऑफिस वरून बोला किती वेळा येतात मला भेटायला तुम्हाला भेटायला मी हा तुम्ही कशामुळं म्हणजे या नाही तर सांगते कशामुळे हम्म हो बर बर काय बर तुम्ही धमकी देतात का मला धमकी नाही देत आणि कशासाठी आणि कशासाठी हा कशासाठी सांगते ना तुला तू इथं ये पाहिला तू काय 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 इथं यायचं इथं ऑफिसला एक भाषेत बोलायचं नाही एक भाषेत नाही ऑफिसला यायचं मला न मिन तुम्ही कोण मला म्हणणार म्हणून किती बिघा द्या मला तुम्ही मला म्हणणार किती बिघा देणार ते सांग तुम्ही म्हणणार कोण मला तू तू तुला तुलाच म्हणते तूच म्हणते हा तुम्ही मला एकय तुला आवाज आवाज बोलायला मी नाही पण तुम्ही एवढी प्रवृत्ती निच आहे हे मला माहित झाली म्हणून तुला तू म्हणते मी अच्छा हा नाही तुझे दाखवते अच्छा आता तू येतो लवकर चालेल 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 भेटू आपण कलेक्टर साहेबांच्या केबिनला भेटू आपण येते कलेक्टर साहेबांना लावताना बोलताना तू बातमी नाही लावलेली त्यांच्या आपण भेटू आता लवकर येतो आता ये, ये तू अहो तुम्ही कोण आहेत मला तरी काही माहिती नाही सांगा ना तुमच्यासाठी मी येऊ तुम्ही मला सांगा ना मी येतो तुमच्याकडे येतो का तुला मला बोलून घ्यावं लागल बोलून घ्या ना बर ठीक आहे हा बोलून घ्या मला तुला चॅलेंज मी तुला सहा वाजता बोलवते चॅलेंज लावून हो चालेल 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 यस यस चालेल लावून तू सहा वाजता येत हो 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 ओके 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 यस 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 हो हो तर अशा प्रकारची ही ऑडिओ क्लिप होती मागच्या दहा ते पंधरा दिवसांपासून आम्ही जे काही ऐकतोय